नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी शिंगाड्याच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहे. शिंगाड्याचं पीठ 1 वाटी, पाव चमचा सेंदो मीठ, थोडी काळी मिरी पावडर, 2 उकडलेले बटाटे. आधी बटाटे किसून घेते. बघा, एक बटाटा किसून घेतला मोठ्या साईजचा, लागला तर दुसरा किसील. मीठ घालते, सेंदो मीठ, काळी मिरी पावडर, थोडं शिंगाड्याचं पीठ, ते सगळं मिक्स करून घेते. बघा, आता थोडं पाणी घालून भिजवून घेते. अगदी थोडं पाणी घालायचं, ह्या पिठाला जास्त पाणी नाही पाहिजे. मी एकच बटाटा घातला मोठ्या साईजचा. अगदी थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं. थोडा बटाटा पाहिजे आहे, कारण याचा गोळा जमला पाहिजे आणि लाटता आला पाहिजे. अर्धा बटाटा आणखी घातला मी. हे बघा, आता भिजवून झालं, लाटून घेते आता. हे बघा, शिंगाड्याचं पीठ घेते लाटण्याकरता थोडं. हे बघा, हे बघा, आता छोटे छोटे गोळे करून घेते. लाटून घेते. हे बघा, अगदी हलक्या हाताने लाटायचं, याचे प्रेशर नाही द्यायचं. अशा सगळ्या लाटून घेते मी. या पेठाला हे पीठ आहे ना, गोळा लाटताना जर भेगा जात असेल तर थोडं अजून उकडला बटाटा घालून द्यायचा, त्याच्याने काय होते, चिक्की येते. हे बघा, लाटून घेतले, आता तळून काढते. फळीचं तेल आहे शेंगदाण्याचं, उपवासाचं गरम झालं आहे.
पलटून घेते. गॅस मीडियम ठेवायचा, खूप मोठा नाही ठेवायचा. हे बघा, पुन्हा गाठते. हे बघा, शिंगाड्याच्या पिठाच्या पुऱ्या खूप छान होते. अगदी हलक्या हातानं लाटायची. हे बघा, ही बासुंदी आहे, माझ्याकडे तयारच होती. श्रीखंड, बासुंदी, दही कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.